जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक साधारण पंचवीस ते तीस हजार झाली. आज टोमॅटोला बाजारभाव म्हणजे प्रामुख्याने मेघदूतला आठशे ते नऊशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमानला सातशे पन्नास ते आठशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. साऊ व्हरायटीला देखील साडेसातशे ते आठशे बाजारभाव मिळाला आणि इतर व्हरायटीला किंवा कमी प्रतीच्या टोमॅटोला पाचशे ते साडेपाचशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. नाशिक हिवरगाव या ठिकाणी टोमॅटो मार्केटचं आवक सुरू झाल्याने काही प्रमाणामध्ये नारायणगावच्या टोमॅटोमध्ये आज बाजारभाव शंभर रुपयांनी कमी झाले. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये एक ऑगस्ट रोजी मेघदूतला आठशे ते नऊशे रुपये बाजारभाव मिळाला. आर्यमानला सातशे पन्नास ते आठशे बाजारभाव मिळाला आणि साऊला सातशे पन्नास ते आठशे रुपये बाजारभाव मिळाला. इतर व्हरायटीला पाचशे ते साडेपाचशे सहाशेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. एका क्रेटमध्ये वीस किलो टोमॅटो असतात आणि क्रेटसह वजन त्याचं बावीस किलो असतं. नारायणगावचे टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. सध्या या ठिकाणी व्यापाऱ्यांची आवक देखील अधिकची झाली आहे. आजूबाजूच्या तालुक्यामधून नारायणगावच्या मार्केटमध्ये भल्या पहाटेच माल विक्रीला शेतकरी रांग लावून उभे असतात. आज टोमॅटोचे थोडे बाजार कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर नाखुशी पाहायला मिळाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्यांचं संचालक मंडळ, नारायणगावच्या मार्केट कमिटीचे उपसचिव शरद धोंगडे, त्यांचे कर्मचारी शेतकरी बांधवांना योग्य प्रकारे सहकार्य करत असतात. त्याचबरोबर या ठिकाणचे आडतदार, व्यापारी यांचं देखील शेतकरी बांधवांकडे चांगलं लक्ष असतं. शेतकरी बांधवांनो, माल निवडून आणा जेणेकरून बाजारभाव जास्त मिळेल. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.